भारत माता की, भारत माता की. बासष्टव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले चारही तालुक्यातून आलेले सर्व सभासद, संजीवनी परिवाराचे सदस्य, सर्वांचं मी सर्वप्रथम कारखान्याचा चेअरमन या नात्याने आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. ज्यांच्यामुळं संजीवनी उद्योग समूहाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल असा झाला, असे आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांना अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं तर आज गेल्या तेवीस चोवीसच्या गळीत हंगामाच्या अनुषंगाने वार्षिक सर्वसाधारण सभा आज आपण या ठिकाणी घेत आहे. आपल्याला ज्ञात आहे, मागील वर्षी अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागलं, तरी देखील आपण जवळपास दीडशे दिवस हा गळीत हंगाम चालवला आणि त्यामध्ये सात लाख नऊ हजारहून अधिक क्रशिंग त्या ठिकाणी केलं. त्यापैकी सहा लाख बावीस हजार मेट्रिक टन हे आपल्या ऊसासाठी गेलं. उर्वरित शहाऐंशी हजार मेट्रिक टन हे आपण ऊसापासून थेट इथेनॉल निर्मितीसाठी त्या ठिकाणी ऊस वळवला. खरं तर मागच्याही मीटिंगमध्ये मी सांगितलं होतं की भारतात ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मिती करणारा हा आपला पहिला कारखाना होता आणि चांगल्या पद्धतीने आपल्या कारखान्याला उत्पन्न या अतिरिक्त क्रशिंगमुळे आणि त्याच्यातून होणाऱ्या इथेनॉलमुळे आपल्याला मिळत होतं. त्यामुळे एकूण साखर निर्मिती आपली चांगली झाली, सरासरी उतारा देखील चांगला आला. परंतु हे होत असताना शासनाचे जे काय धोरण मागच्या वर्षी अचानक बदलल्यामुळे की ऊसाच्या रसापासून आपल्याला इथेनॉल निर्मितीवर कुठेतरी बंदी आणली आणि ऐन सीझनच्या मध्येच आपल्याला जे काही हजार पंधराशे टन रोजचा आपण ऊसाचा रस हा इथेनॉल निर्मितीसाठी वळवत होतो तो कुठेतरी थांबवा लागला. पर्यायाने ऊस तोडणी कामगार थांबवा लागले आणि पर्यायाने आर्थिकदृष्ट्या आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. जवळपास आपलं एक कोटी दीड कोटी पर्यंत इथेनॉल निर्मितीची क्षमता आपल्या कारखान्याची आहे, परंतु आपल्याला त्याच्या निम्मीच सत्तर एक लाख लिटरच फक्त आपल्याला त्या ठिकाणी इथेनॉल निर्मिती करता आली आणि राहिलेली जी इथेनॉल निर्मिती होती ती शासनाने न घेतल्यामुळं आपल्याला मोठी अडचण निर्माण झाली आणि आपल्या टाक्यांमध्ये ते सर्व इथेनॉल पडून राहिलं. नाईलाजस्तव आपण कोर्टात गेलो, हायकोर्टामध्ये गेलो, आपल्या वकिलांनी व्यवस्थित त्या ठिकाणी बाजू मांडली. अर्थात निकाल यायला बरेच दिवस निघून गेले, परंतु त्या दरम्यान जवळपास पंचवीस कोटीहून अधिकची रक्कम आपली त्या ठिकाणी गुंतून पडली. आपल्या टाक्यांमध्ये ते इथेनॉल पडून होतं, परंतु त्या बदल्यात पेट्रोलियम कंपनी ते इथेनॉल न उचलल्यामुळे आपल्याला काहीशी आर्थिक चणचण देखील त्या वर्षामध्ये, मागील आर्थिक वर्षामध्ये सामोरं जावं लागलं. आणि म्हणून हे होत असताना सातत्याने स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, संपूर्ण संचालक मंडळ असतील, यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला ज्ञात आहे की जिल्ह्यामध्ये स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठेही संजीवनी उद्योग समूह त्या ठिकाणी मागं पडलेलो नाही. जवळपास चौदा पंधरा ते चोवीस पर्यंत जरी आपण बघितलं की शासनाच्या ध्येय धोरणाप्रमाणे आपल्या साखर उतारा जेवढा येतो त्या तुलनेत आपली एफ आर पी त्या ठिकाणी निघते, परंतु एफ आर पी पेक्षा सातत्याने गेल्या दहा वर्ष आपण जवळपास दीडशे कोटीहून अधिकची रक्कम ही एफ आर पी पेक्षा जास्त आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अदा केलेली आहे. आणि म्हणून सातत्याने नाविन्यपूर्ण आपण काहीतरी करत असतो. मागच्या वर्षामध्ये अचानकपणे ऊस तोडणी वाहतूक खर्चामध्ये देखील चौतीस टक्क्यांनी वाढ झाली, त्याच्याने सरासरी शंभरहून अधिक टनामागं ऊस तोडणी वाहतूक खर्च आपल्या कारखान्याचा त्या ठिकाणी वाढला, त्याच्यामुळे देखील आपल्याला काही प्रमाणात अडचणींना सामोरे जावं लागलं. केंद्र शासनाने केवळ दहा लाख टन साखर निर्यातीचा निर्णय घेतल्यामुळे अपेक्षाप्रमाणे त्या ठिकाणी साखरेचे भाव देखील वाढले नाही, त्याच्यामुळे देखील साखरेच्या विक्रीतून येणाऱ्या उत्पन्नामध्ये काहीशी घट आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षाप्रमाणे कमी आली.
आणि म्हणून हे सर्वच गोष्टी बघता अगदी उपपदार्थांसाठी इथेनॉल असेल किंवा डिस्टलरी असेल त्याला लागणाऱ्या पाण्याचे दर ते देखील काही पटीने अकरा रुपये माझ्या मते लिटर प्रमाणे त्या ठिकाणी त्यांनी वाढ पाण्याच्या दरामध्ये त्या ठिकाणी केली. त्याच्यामुळे देखील आपल्या उत्पादन खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. अर्थात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साखर संघावर असल्या कारणास्तव आम्ही सर्वच महाराष्ट्रातील साखर कारखानदारांचं डेप्युटेशन घेऊन त्या ठिकाणी मंत्री महोदयांना भेटून ती कमी करून आणली, परंतु त्याची फक्त इथेनॉल परती त्यांनी कमी केलेली आहे. तीन दिवसापूर्वी मंत्रालय येथे मंत्री समितीची बैठक झाली, त्याला मला निमंत्रण होता. त्या बैठकीत देखील आम्ही हा विषय घेतला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा त्या ठिकाणी असलेले सहकार मंत्री त्यांनी त्याला मान्यता दिली की इतर आर एस असेल, ई एन ए असेल याच्यावर देखील जे काही पाणी आपल्याला लागतं त्याचा दर त्या ठिकाणी कमी करण्यात येईल असं आश्वासित केलेलं आहे. त्याचप्रमाणे या जरी काही अडचणीच्या बाबी आपण सामोरे गेलो तरी चांगल्या पद्धतीने आपले जे काही शास्त्रज्ञ आपल्या कारखान्यामध्ये काम करत आहे, आपल्याला फार्मास्युटिकलच्या ज्या दोन लॅब आपण त्या ठिकाणी कार्यरत केलेल्या आहेत त्यामध्ये चांगलं यश आपल्याला गेल्या वर्षामध्ये संपादित झालेलं आहे. आपल्याला ज्ञात आहे भारतामध्ये जगातील सर्वाधिक जास्त डायबिटीसचे पेशंट झालेले आहे. डायबिटीस कॅपिटल आपल्या भारताला संबोधितलं जातं आणि म्हणून काळाचा वेग ओळखून आदरणीय दादांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला की आपल्याला शुगर फ्री त्या ठिकाणी साखरेचं प्रमाण विक्री मोठ्या प्रमाणात जागतिक बाजारपेठेमध्ये वाढते आहे. त्या अनुषंगाने आपल्या रिसर्च करणाऱ्या जे काही सायंटिस्ट होते त्यांना ते आव्हान दिलं आणि मला सांगायला अभिमान वाटतो की त्याच्यामध्ये आपल्या लॅब ट्रायल मध्ये आपण त्याच्यामध्ये सक्सेस झालेलो आहे आणि आपल्याच कारखान्यामध्ये शुगर फ्री साखर ही आपण निर्माण केलेली आहे. अर्थात हे झालं मागच्या वर्षीच. पुढच्या वर्षी देखील आपल्याला माहिती आहे की पर्जन्यमान कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे ऊसाची कमतरता मोठ्या प्रमाणात या वर्षी देखील भासणार आहे, पळवापळवी देखील होणार आहे. त्याच्यामुळे ऊस मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्पर्धा सगळ्याच कारखान्यांमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. हे जरी असलं तरी चालू वर्षी पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. जवळपास पंचवीस इंच पाऊस आपल्या कार्यक्षेत्रामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्या कार्यक्षेत्रातलंच ऊस लागवडीचं प्रमाण वाढवलं पाहिजे हे देखील मी आपल्या सर्व सभासद शेतकऱ्यांना या निमित्ताने आवाहन करतो, जेणेकरून आपल्याला अंतर कमी पडतं, रिकव्हरीमध्ये फायदा होतो आणि पर्यायाने कारखान्यावर आणि ऊस उत्पादकांना रेट भाव देण्यामध्ये त्याची आपल्याला मदत होती. खरं तर हे सगळं होत असताना आपण सातत्याने कारखान्या माध्यमातून देखील या सगळ्या ऊस लागवडीसाठी प्रोत्साहन आपण देत असतो. मागील वर्षी देखील आपण शिव शहाऐंशी झिरो बत्तीस असेल किंवा इतर हाय रिकव्हरी व्हरायटीज आपण कोयंबतूर इथून त्या ठिकाणी आणल्या आणि थेट शेतकऱ्यांपर्यंत दिला, जेणेकरून आपल्याच परिसरामध्ये त्याचं बेणं उपलब्ध होईल आणि हळूहळू त्याचे परिणाम देखील दिसायला लागलेले आहेत. चांगल्या प्रतीचं रिकव्हरी आपल्याला मिळायला लागलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महिंद्रा अँड महिंद्रा ऍपचा आपण वापर करून सॅटेलाइटच्या माध्यमातून आपल्याला आता कुठल्या प्लॉटमध्ये किती रिकव्हरी आहे, त्याच्यावर कुठला रोग येतोय का काय, याची सर्व माहिती आपल्या केन डिपार्टमेंटला आधीच कळायला लागलेली आहे. त्यामुळे देखील तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला बऱ्यापैकी नियोजनासाठी त्याची मदत देखील झालेली आहे. आपली संलग्न संस्था टीडीबी असेल, टीडीबीच्या माध्यमातून ड्रोनची फवारणी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व शेतकरी आहात, परंतु आपल्याला आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी आताच आपण सगळ्यांनी माझा सत्कार केला की इफको सारख्या संस्थेवर माझी निवड झाली. खरं तर चार राज्यामधून ती निवडणूक होती. आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, महाराष्ट्र असेल, गोवा असेल, अनेक आमदार, खासदार, मंत्री त्यामध्ये त्या ठिकाणी मतदार होते. मागील पाच वर्षे पूर्वी माझी ती पहिली निवडणूक होती. त्यावेळेस मी अवघ्या दोन मतांनी तेलंगणाच्या सभापतींच्या विरोधात मी पराभूत झालो होतो. परंतु यावेळेस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे भारतातील भारतातील सगळ्या सहकारामध्ये अमूल नंतर सर्वात मोठी जवळपास साठ ते सत्तर हजार कोटीचा उलाढाल असलेले इफको या संस्थेवर संचालक म्हणून मी त्या ठिकाणी निवडून गेलो आणि त्याचाच भाग म्हणून आपण दहा बारा वर्षापासून जे काय आपला रेक पण आदरणीय दादांनी पूर्वी चालू केला होता तो बंद झालेला होता, तो आपण या ठिकाणी इफकोचा युरियाचा रेक देखील चालू केलेला आहे. परंतु हे होत असताना इफकोच्या माध्यमातून नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी देखील आणि सागरिका याचा देखील इफकोच्या शास्त्रज्ञांनी चांगला शोध लावलेला आहे. काल परवा इफकोच्या मीटिंगला मी दिल्लीला जाऊन आलो. संबंध जगभरामध्ये त्या नॅनो युरियाची मागणी त्या ठिकाणी आहे, परंतु दुर्दैवाने आपल्या इथं तेवढीशी त्याला मागणी शेतकरी वर्गातून दिसत नाहीये. आज अमेरिका असेल, आफ्रिका असेल, नेपाळ असेल, सर्व देशांनी, युके असेल, ब्राझील असेल, मोठ्या प्रमाणात त्या नॅनो युरियाची मागणी केलेली आहे.
आणि त्याचे जर निकाल त्यांच्या लॅबोरेटरीमधून आम्हाला जे आले, जवळपास नॅनो युरिया आणि डीएपी ची जर आपण व्यवस्थितरित्या योग्य त्यावेळी ऊसावर जर फवारणी केली तर साडेतेरा टक्क्यापर्यंत वाढ ही आपल्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी आढळून आली. सागरिका असेल, डीएपी असेल, या सगळ्यांचा वापर व्यवस्थितरित्या जर आपण देखील केला, कुठलंही प्रदूषण त्या ठिकाणी त्याच्यामुळे टाळलं जातं. मोठ्या प्रमाणात आपण इम्पोर्ट होतं, सबसिडी युरियावर देशातून दिली जाते. अशाच पद्धतीने भारत, भारत हा एकमेव देश आहे जगभरामध्ये की ज्या ठिकाणी खतांचा, फर्टिलायझरचा वापर वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे कुठंतरी गांभीर्याने या गोष्टीकडे बघण्याची वेळ आलेली आहे. आपण ज्याला ऑर्गेनिक कार्बन म्हणतो किंवा सेंद्रिय कर्ब म्हणतो ते किमान एक पर्यंत पाहिजे, परंतु आपल्या सगळ्या जमिनींमध्ये जर पाहिलं तर पॉईंट थ्रीच्या खाली ते आलेलं आहे आणि स्वाभाविक त्याचा परिणाम आपल्या उत्पादनावर होतो आहे. पंचवीस तीस टनाच्या वरती ॲव्हरेज उत्पादन आपलं कुठल्याही शेतकऱ्याचं ॲव्हरेज उत्पादन नाहीये आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने जे काही शेतकरी आपण या ठिकाणी पुरस्कार दिला त्यांनी त्याच्यावर मात करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतलं, त्यांच्यासाठी देखील आपण एकदा टाळ्या वाजवून पुनश्च एकदा त्यांचा आभार मानलं पाहिजे, त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. खरं तर हे सगळं होत असताना अनेक अडचणींना आपण सामोरे गेलो मी म्हटल्याप्रमाणे, परंतु भविष्यात देखील आपल्याला ऊस तोडणी वाहतुकीचा दिवसेंदिवस कमतरता भासत चाललेली आहे, लेबरचा मोठ्या प्रमाणात आपल्याला तुटवडा भासत चाललेला आहे आणि म्हणून आपण मागं देखील आवाहन केलं होतं, आदरणीय दादांनी त्या ठिकाणी दहा टक्के कारखान्याच्या माध्यमातून आम्ही ऍडव्हान्स देऊ किंवा त्या ठिकाणी आपल्याला आर्थिक सहाय्यता करू, परंतु फार कमी सभासदांनी त्याचा लाभ घेतला. अपवादात्मक कारणामुळे आपण गंगापूरच्या एका शेतकऱ्याला हार्वेस्टर घेण्याकरता त्या पद्धतीने मदत केली. आज त्यांनी दुसरा हार्वेस्टर घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्या कारखान्यामध्ये त्यांचे दोन्ही मशीन आता लागू केलेले आहेत. परंतु कालच आदरणीय दादांनी नव्याने पुन्हा एकदा जे काय शासनाच्या वतीने सबसिडी आहे त्या हार्वेस्टर घेण्यामध्ये जे काय आपल्याला इंटरेस्ट किंवा व्याज त्याच्यावर लागणार आहे त्यापैकी पन्नास टक्के व्याज हे कारखाना त्या ठिकाणी भरणार आहे, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. म्हणून आपण जास्तीत जास्त नवउद्योजकांनी, शेतकऱ्यांनी, सभासदांनी विशेषतः याचा आपण कुठेतरी फायदा करून घ्यावा हीच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो.